माझ्यासोबत मराठा आंदोलक manoj jarange patil आहे. आज अंतरवाली सराटीमध्ये मराठा समाजाची राज्य बैठक पार पडलेली आहे. त्या संदर्भात बोलण्यासाठी पाटील स्वतः माझ्यासोबत आहे. पाटील, राज्यव्यापी बैठक पार पडली अंतरवाली सराटीमध्ये, काय ठरलंय, काय निर्णय झाला?
मुंबईला एकोणतीस ऑगस्टला जाण्याचा निर्णय फायनल झाला. त्याच्या आतमध्ये जर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आरक्षण दिलं, आम्हाला काय आंदोलन करण्याची गरज नाही. नाही दिलं, मुंबई मात्र यावेळी सोडत नाही. त्यामुळे आज सगळे विषय समाजाच्या समोर क्लिअर केलेत. काय मिळालं, काय मिळवायचं, कसा त्रास दिला जातो, आपल्या मराठा अधिकाऱ्याला त्रास दिला जातो, मराठा समाजाला त्रास दिला जातो, मराठा समाजाच्या आंदोलनात काम करणाऱ्या सहकाऱ्यांना त्रास का दिला जातो, आपले लेकरं मोठे होऊ नयेत हे कसं डाव आखला जातो, षडयंत्र आखलं जातं, हे सगळे याच्यावरती आज समाजाशी चर्चा झाली. जाणून बुजून मराठाच का टार्गेट केला जातो, का संपवला जातो? कारण नोंदी असून दिल्या जात नाहीत, नोंदी असून शोधल्या जात नाहीत, प्रमाणपत्र असून व्हॅलिडिटी दिली जात नाही, शिंदे समितीला एक वर्षाची मुदतवाढ दिली जात नाही, मराठा आणि कुणबी एक आहे तो जी आर काढ काढला जात नाही का? अठ्ठावन्न लाख नोंदी असून सुद्धा ही ही परिस्थिती आहे. गॅजेट हैदराबादचा मराठवाड्याचा हक्काचं असून दिलं जात नाही, सातारा संस्थांचं हे बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट एरिया हक्काचं असून दिलं जातं. सगळे सोयरीच्या अंमलबजावणी दीड वर्षापासून केली जाते. आठ दिवसात केसेस राज्यातल्या सरसकट मागं घेऊन म्हणले दोन वर्ष झाले घेतल्या जात नाही. मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलेले कुटुंब आहे, त्या कुटुंबाची नोकरी दिली जात नाही, त्यांचा निधी दिला जात नाही. जाणून बुजून, हे जाणून बुजून आहे, हे जाणून बुजून आहे.
पाटील, एकोणतीस ऑगस्टला तुम्ही मुंबईला जाण्याची इशारा दिलेला आहे. नेमकी मागच्या वेळी सारखा पायी मोर्चा असणार, कधी तुम्ही इथून निघणार आणि रूट कसा असणार मोर्चाचा?
आणि धडक यावेळेस धडक जाणार आहे बाबा, लय भयान हाल होतं, त्यामुळे ह्यावेळेस धडक मुंबईत जाणार आहे. सत्तावीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता आम्ही इथून निघणार. आंतरवालीहून शहागड, शहागडहून पैठण, पैठणहून शेवगाव, शेवगावहून पांढरीपूल, अहिल्यानगर, अहिल्यानगरमधील शेवगाव आपला कल्याण फाटा, त्याच्या पुढं आळा फाटा, आळ्या फाट्याहून जुन्नर शिवनेरी दर्शन घेणार, त्याच्यानंतर माळशेज घाटमार्गे कल्याण, कल्याणहून वाशी, चेंबूर, आझाद मैदान, मंत्रालय असा मार्ग आम्ही जातोय. त्याच्यावरती फायनल झाले आणि मी आता हटत नसतो.
आंदोलनाची दिशा काय असणार पाटील? तिथे जाऊन काय करायचंय? उपोषण करणार, मंत्रालयावर धडक मोर्चा देणार, काय करणार काय तिथं?
आम्ही सगळे मराठी जाऊन तिथं बसणार, आरक्षण दी, आम्ही पाहुणे म्हणून चाललो त्यांचे. गोरगरिबाचे लेकरं मुंबई बघायला चालले, हक्क मिळवायला चालले, पाहुणे म्हणून चालले. मुंबईतले सगळे जाती धर्माचे लोक आमच्या लेकरांना कसलाही त्रास होणार नाही, सगळेजण सगळेजण.
मागे या, मागे या, मागे. अरविंद पाटील.
तिथला मराठा असेल मुंबईतला, तिथला मराठी माणूस असेल मुंबईतला, मुंबईतले परप्रांतीय असतील, हे सगळे आमची मुंबई आहे. त्यामुळं तिथले दलित बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, कोळी बांधव असतील, आदिवासी बांधव असतील, अठरा पगड जातीचे सगळे लोक आहेत, डबेवाले असतील, सगळेजण आमचे खेड्यापाड्यातले लेकरं चाललेत, सगळ्यांना सांभाळले.
संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटलांना एक या ठिकाणी जी आजची जी एकोणतीस जूनची जी बैठक होती राज्यात, ही या बैठकीमध्ये समाजानं पूर्ण ताकदीने एक तर सगळ्यात पहिल्यांदा दाखवून दिलेलं आहे की समाज हा संघटित आहे.
पाटील, तुम्ही आता बोलताना म्हणाले की दोन वर्षात देवेंद्र फडणवीसांशी तुम्ही फोनवर संवाद साधलाय समाजात, काय नेमकी बोलणं झालं होतं त्यावेळेस, काय आश्वासन मिळालं होतं, कधी संवाद झाला?
समाज हा संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटलाच्या आणि स्वतःच्या मागणीच्या पाठीशी पूर्णपणे ताकदीने उभा आहे, हे आजच्या बैठकीतून पहिल्यांदा तर सिद्ध झालेलं आहे.
काय असतं, संयम आमच्यात किती आहे समजून सांगणं हे आमचं काम.
मराठे सत्तावीस ऑगस्टला मुंबईला निघणार आहेत आणि एकोणतीस ऑगस्टला मुंबईला पोहोचणार आहेत.
मग आता अंतिम टप्प्यात लढाई आहे.
या ठिकाणी मनोज दादांना स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत त्या प्रत्येकाला संघर्ष योद्धे मनोज दादाने स्वतः पहिल्यांदा फोन केलेला आहे आणि प्रत्येकाला सांगितलेलं आहे की समाजाची मागणी तुम्ही राज्याच्या प्रमुखाकडे मागा.
एकदा समजून सांगितलं आम्हाला आडमुठं म्हणू नये, आमच्या समाजाला म्हणू नये, मलाही या अडचणी येत. त्यामुळे समजून सांगितलं बा तुम्ही या सगळे आमदार, खासदार, मंत्री, आम्हाला तुमच्याशी चर्चा करायची, गाऱ्हाणं मांडायचं तुमच्याजवळ,
राज्याचे दोन उपमुख्यमंत्री आहेत, राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे ही मागणी मांडा आणि या समाजाचे जे हाल होत आहेत सत्तर वर्षापासून याला कुठेतरी वंचित हा समाज राहिलेला आहे आणि दादांना सुद्धा या समाजाच्या लढ्यासाठी स्वतःच्या शरीराची चाळणी करून घेतलेली आहे.
ऐकून घ्या आणि समजून सांगा मुख्यमंत्र्यांना, कारण ही सामंजस्याची चांगली भूमिका आणि मराठा समाजाला माहीत झाली, त्या मराठा समाजाला माहीत झाली, तर समजून सांगितलं तर ऐकत नाही चांगल्या आड मोठा मुख्यमंत्री समाज, कारण हे प्रयोग करणं मला गरजेचं होतं.
परंतु या आमदारानं पाटलानं सांगितलं की हे दुवा आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, तुमचं काम आहे, तुम्ही राज्याच्या प्रमुखाकडे मागणी मांडा, मराठ्यांना आडमुठं म्हणू नका.
उद्या कोणी म्हणू शकत नाही ना आमदार, खासदार, मंत्र्याला सांगितलं का, मुख्यमंत्र्याला सांगितलं का, हा म्हणायला मोकळा होता, सांगितलं होतं दिलं म्हणून मुंबई सोडित.
मराठे जर मुंबईत आले तर काय होईल हे तुम्हाला चांगल्या प्रकारे माहित आहे.
म्हणजे त्याचं कारण मुंबई का सोडित नाही त्याचं कारण हे तुम्हाला सगळ्याला समजून सांगून सुद्धा तुम्ही मराठ्यांचा अपमानच केला म्हणून मुंबई सोडत नाही आरक्षण घेतल्याशिवाय.
त्यामुळं आम्ही अडवणुकीची भूमिका घेणार नाहीत. त्यामुळं रा-, दादांनी पहिले तर विधानसभेच्या सर्व सदस्यांना सांगितलेलं आहे आणि एकोणतीस ऑगस्टला म्हणजेच या ठिकाणाहून सकाळी दहा वाजता सत्तावीस ऑगस्टला मराठे इथून
फडणवीसांना बोलले असं तुम्ही थोड्या वेळापूर्वी म्हणाले, नेमकी काय बोलणं झालं आणि कधी बोलणं झालं?
हेच ना बोलणं झालं म्हणजे काय, आम्हाला का सुपारी थोडीच जमायची, सुपारी थोडीच वाढायची लागण्याची दोघाल्या का.
जवळजवळ दहा ते पंधरा लाख फोर व्हीलर गाड्या इथून या ठिकाणाहून निघणार आहेत आणि एकोणतीस ऑगस्टला मराठे पूर्ण ताकदीने मुंबईमध्ये पोहोचणार आहेत.
हेच बोलणं झालं की आम्हाला गोरगरिबाचं घराणं तुमच्यापाशी आरक्षणाचा मांडायचंय, तुम्ही या. सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराला लावले, खासदार सगळे माझे खासदार, लोकसभेचे, विधान परिषदेचे, ज्याला येते येतील, नाही येते त्याला मराठा बघून घेईल.
मराठ्यांना राज्याच्या प्रमुखाच्या परमिशनची गरज नाही.
मतदानाच्या टायमाला मराठा नाही की कासकार आमच्या कामात आम्हाला येत नाही, तो काम असलं का आम्ही सगळे पळतो.
मराठे स्वतःचा हक्क मागण्यासाठी आणि शांततेनं त्या ठिकाणी येत आहेत. आम्ही काय आतंकवादी नाहीत.
सगळ्यांना लावले, तसे सगळ्यांना लावले ना.
मराठे हे स्वतःचा हक्क मागण्यासाठी ते इथं येत आहेत आणि राज्याच्या प्रमुखाला सुद्धा अधिकार नाही की एखाद्या गोरगरिबाचा, कष्टकऱ्यांचा हक्क मुख्यमंत्री डावलतील असं आम्हाला वाटत नाही.
उद्या मला विचारलं असतं कोणी तर देवेंद्र फडणवीस साहेबाला आमच्या फोन लावला का, मी काय उत्तर द्यायचं? त्यामुळे लावला. कोणी म्हणून अजितदादा लावला का, शिंदे साहेबाला लावला का, आमच्या खासदाराला आमदाराला लावला का? जर आमच्या पोराने विचारलं मला, तुम्ही इतकं बोलवतात त्यांना, तुम्ही त्यांना फोन लावला का, बोलले काय उत्तर द्यायचं रे?
एकनाथ शिंदे साहेबांच्या काळात मराठ्यांना जे मिळालं ते मराठ्यांना भांडूनच मिळवलं आणि खरोखरच त्यांचं सुद्धा कौतुक आहे की त्यांना सुद्धा या समाजाला न्याय देण्याची भूमिका घेतली आणि समाज बघतोय प्रत्येकाच्या
त्यामुळे मी त्याला सांगितलं होतं त्या दिवसात दी एकोणतीसच्या नंतर मंत्रीन फंत्रीन कोणी आला मी ऐकत नसतो. त्यामुळे समजून सांगितलंय दी.
हे होते मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील.
कार्यक्षमतेमध्ये किती फरक आहे हे समाज आपल्या उघड्या डोळ्याने पाहत आहे.
खरं तर मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा आक्रमक झालेले आहे आणि पुन्हा एकदा एकोणतीस ऑगस्टला मनोज जरांगे पाटील मुंबईला आंदोलन करणार आहे.
समाजाला हे दिसत आहे कोणत्या कोणाची काम करण्याची पद्धत कशी आहे. समाजाची नाराजगी या राज्याच्या प्रमुखांना स्वतःच्या अंगावर घेऊ नये.
Shinde, Saam T V news, Antarwali Sarati, Jalna.
जसं तुम्ही आता विचारलं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.